नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
विद्यार्थ्यांमध्ये उद्यमशील गुण अंगीकारण्याबरोबरच यशस्वी उद्योजक बनवण्याच्या उद्देशानं हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्स आणि Walchand College of Arts and Science यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कॉमर्स अरेना या फूड फेस्टिवल मेळाव्याचे उद्घाटन आई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री मोहन डांगरे यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने, फीत कापून आणि रंगीत फुगे आकाशात सोडून करण्यात आले. यावेळी वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त श्री पराग शहा, प्राचार्य डॉक्टर सत्यजित शहा, डॉक्टर ओमप्रकाश अष्टनकर, प्राचार्य संतोष कोटी, प्राचार्य डॉक्टर अश्विन बोदार्डे आदी उपस्थित होते. मोहन डांगरे यांनी या अनोख्या उपक्रमाचे कौतुक करताना म्हणाले की अशा उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासास हातभार लागतो आणि त्यांच्यातील उद्योजकता वाढीस लागते. तसेच विद्यार्थ्यांमधील उपक्रमशीलता, सर्जनशीलता आणि व्यावसायिक दृष्टिकोन वाढतो. महाविद्यालयाने उपलब्ध करून दिलेल्या या संधीचा विद्यार्थ्यांनी पुरेपूर उपयोग करून घ्यावा, असे मार्गदर्शन त्यांनी विद्यार्थ्यांना केले. कॉमर्स अरेना या उपक्रमामध्ये महाविद्यालयातील 350 विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. सर्व दालनांमधून नाविन्यपूर्ण खाद्यपदार्थ, आकर्षक जाहिरातीसह ग्राहकांना आकर्षित करणाऱ्या दालनांच्या सजावटी व त्यातून सर्वोत्कृष्ट दालन म्हणून बक्षिसे जाहीर करण्यात आली. यावेळी प्रदर्शनास 6 ते 7 हजार खवय्यांनी भेट देऊन विविध खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतला. या मेळाव्यात भेळ, शेवपुरी, पाणीपुरी, चायनीज भेळ, मंचुरियन, बास्केट चाट, मसाला खाकरा अशा विविध खाद्यपदार्थांची 70 दालने विद्यार्थ्यांनी उभी केली होती. नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे विद्यार्थी घडावेत आणि उद्योगशील कौशल्य आत्मसात करावे या उद्देशानं महाविद्यालयाने हा कौतुकास्पद उपक्रम राबविला आहे. वालचंद शिक्षण समूहातील विविध विभागातील विद्यार्थी, पालक, प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी ग्राहक बनून या स्तुत्य उपक्रमात खाण्याचा आनंद लुटला. यामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना उद्योजकतेच्या अनुभवासह व्यावसायिक कौशल्य प्राप्त होण्यास तज्ज्ञ शिक्षकांचे मोलाचे सहकार्य लाभले.